नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. एक ब्रेकिंग न्यूज हाती आली, अर्थात ती पुणे लोकसभा पोटनिवडणुकीबाबत आहे आणि पुणे लोकसभा पोटनिवडणूक लवकरात लवकर घ्या या मुंबई हायकोर्टाच्या आदेशाला सुप्रीम कोर्टानं आज स्थगिती दिली आहे. सार्वत्रिक निवडणुकीला आता थोडाच वेळ बाकी आहे, त्यामुळं पोटनिवडणूक नको असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. भाजप खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर गेल्या 9 महिन्यांपासून पुणे लोकसभेची जागा रिक्त आहे. महिनाभरापूर्वी पुणे लोकसभेची पोटनिवडणूक घ्या असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिले होते. गेल्या 9 महिन्यांपासून रिक्त असलेली पुणे लोकसभेची पोटनिवडणूक लवकरात लवकर घ्या असा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिला होता. या निकालाविरोधात निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यानंतर आता सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला स्थगिती दिली आहे. सार्वत्रिक निवडणुकीला थोडाच वेळ बाकी आहे, त्यामुळं पोटनिवडणूक नको असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. पोटनिवडणुकांबाबत कायद्याची स्पष्टता करू असंही न्यायालयानं म्हटलं आहे. या प्रकरणी याचिकाकर्त्यांना 4 आठवड्यांची मुदत देण्यात आली आहे आणि पुढील सुनावणी 7 आठवड्यांनी होणार आहे. अन्य राज्यांतील निवडणुका घेण्यात आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीत पुणे येथील लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक घेणं कठीण झालं होतं असा दावा केंद्रीय निवडणूक आयोगानं केला होता. आता यावर सर्वोच्च न्यायालयानं लोकसभा निवडणुकांना थोडाच अवधी राहिल्यानं ही पोटनिवडणूक न घेण्याचे आदेश दिले. पुणे लोकसभा पोटनिवडणूक तत्काळ घ्या असा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिला होता. पुणे लोकसभा निवडणूक कधी लागणार यावर त्यामुळं पुणेकरांमध्ये एकच चर्चा रंगू लागली होती. मात्र लोकसभेची मुदत संपण्यास अवघे 5.5 महिने शिल्लक असल्यानं शिल्लक दिवसांचं गणित जुळवणं निवडणूक आयोगाला शक्य नव्हतं. त्यामुळं निवडणूक आयोगानं मुंबई हायकोर्टाच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय दिला. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.